हे हे टेंभुर्णी ट्राफिकचे जे पोलीस आहेत, नुसतं हे बाहेर फक्त पैसे कमवायच्या नादा नादामध्ये आहेत. खरं तर ह्यांच्या मेन गोष्टी मेन हव्यावर पाहिजे. चौका चौकामध्ये पोलीस पाहिजे. चौका पूर्ण चौकामध्ये पोलीस न उभं राहता कुठं ब्रिज खाली गुजरातच्या गाड्या, अहमदनगरच्या गाड्या, इकडून तिकडून येणाऱ्या गाड्यावर ह्यांची फक्त कारवाई करणे आणि पैसे कमवणे एव- एवढाच उद्देश आहे. आणि टेंभुर्णी अ, हद्दीतल्या जेवढ्या गाड्या आहेत, जेवढी वाहतूक आहे, त्या वाहतुकीवर ह्यांचं काहीच कंट्रोल नाही. कोणी कुठल्याही बाजूने गाड्या चालवत आहेत. इकडे इकडे बघा, ट्रॅक्टर बंद करून ड्रायव्हर पळून गेलेला आहे, हे दाखवा. आणि हे बस एस एस टी वाले कुठनंही महाराष्ट्र शासनाच्या जे एस जे बसवाले आहेत ते कुठूनही कसे गाड्या घालतात. हे बघा, हा टेम्पोवाला, ह्यांनी आउटसाईडने गाडी घातलेली आहे. खरं तर हे टोटली जो ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण झाला आहे तो ट- तिथं अं, रस्त्यालगतच मच्छी मार्केट तिथं बसलेलं जातं आणि त्या मच्छी मार्केट हा पूर्ण निम्या रस्त्यावर असतो. खरं तर मच्छी मार्केटमुळेच हा रस्ता टोटली ब्लॉक झालेला आहे. आणि टेंभुर्णी अं, पोलीस कर्मचारी जे वाहतूकचे, त्यांच्या त्यांचं इकडं ट्रॅफिकवर अजिबात लक्ष नाहीये. ब्रिज खाली थांबण्याचं ते व्यस्त आहे. आपला किस्सा कसा गरम राहील एवढी त्यांची गोष्ट आहे, त्याच्या पलीकडे काहीच हो नाहीये. आणि मग टेंभुर्णी मधल्या नागरिकांना वि- सहज जरी विचारलं तर अं, हा ट्रॅफिकचा ही गर्दी कशामुळे झाली, तर नागरिकही बोलू शकतात आपल्याला, बाबा गर्दी कशामुळे झाली. हे हे जे हे जे आहेत अशा लोकांवर कारवाई होणार का? ह्या लोकांवर कारवाई होताना दिसत नाही. कोणी कशा गाड्या चालवत आहेत बघा, ह्या लोकांवर कोण कारवाई करणार?
अरे गर्दी बघ की पुढं भयानक आहे.